मकर कुंडले तपते श्रवणे कंठे कौस्तुभमणे विराजित, कंठे कौस्तुभमणे विराजित, तुळसी हारे गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची धार. तुका म्हणे वादेची सर्व सुख, पायाचे मुख आवडे, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची धार.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिजे मुख आवडीने, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची धार.
विठोबार कुमार, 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 विठोबार कुमार,
हल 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 बीस चार पाच नंबर.
पाच पाच चार हल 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 हल
आवाज कमी करा, आवाज कमी ठेवा.
अरे त्याचं माईकचं अंतर ठेवा, एवढं लांब नाही.
हल हल.
ते पुढे घ्या थोडं. आणलंच का तू? इकडे घ्या, मला माहितीच नाही. जरा सेटिंग. जमला. मला मंडपात आवाज नाही म्हणून. आता माझी बॅग उद्या मला कागद हळूहळू त्याला रागवू नका बाबा, प्रेमाने. रस्त्यावरचं कीर्तन आहे, गाड्यांचा नाही काय करणार. हे करतो माझं सगळं इथे झाल्याशिवाय. ते त्यांना सांगा LIVE चित्रीकरण करू नका, त्यांना सूचना द्या.
इथे आता शूटिंग करा, एडिटिंग करा आणि मग लोकांना द्या. माईक तुझा खाली घसरला पडला. बघ वाजव, शार्प करा म्हणा, लवेला ताटीला त्याचं त्याचा क्लिअरन्स आला पाहिजे. पुडीला लवेला वाजलं पाहिजे, ताटली पडल्यासारखं नाही वाजलं पाहिजे स्वयंपाकघरात.
लव
वेळ काय कीर्तनाची आपली? वेळ वेळ सव्वा सात. नारायण नारायण. हा स्पीकर सुरू कर. हॅलो हॅलो स्पीकर, ए विको फिको बंद कर रे, आवाज मंडपात दे. Hello hello speaker check, hello hello, आपल्या मंडपात चालू कर की रे. Hello hello speaker check, hello. तुम्हा सगळ्यांना ऐकायला येते स्वच्छ. आता ते वरचे करणे फिरणे काही लावू नको. असं बसा बसा. नारायण नारायण नारायण. करू सुरू. राम कृष्ण हरी जय जय राम, हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय हरी जय जय राम.